Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी I C यूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण I C U सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
मागे बढो. हा आवाज कुणाचा? दोन्ही हात वरी करा.
छत्रपती शिव
सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
वेळ कमी असल्यामुळे मी अगदी थोडक्यात आपल्याला शुभेच्छा देतो. शिवसंकल्प अभियान मिशन अठ्ठेचाळीस या आपल्या शिवसंकल्प अभियानामध्ये उपस्थित व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर, मंत्री महोदय आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत आणि तुमचा लाडका आमदार संतोष बांगर आहे, खास खासदार हेमंत गोडसे आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. चला, धन्यवाद. जमलेल्या सर्व शिवसैनिक बंधू भगिनी आणि मातानो, मी आपल्याला प्रेमाचा नमस्कार करतो, जय महाराष्ट्र करतो. खरं म्हणजे आज खऱ्या अर्थाने शिवसंकल्प अभियानाच्या माध्यमातून आपण सगळीकडे पोचतोय आणि पाहतोय की आपण अनेक ठिकाणी गेल्यानंतर हजारो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होत आहेत. ए त्याला इकडं वय स्टेजवर घेऊन या, स्टेजवर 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 आणा त्याला, स्टेजवर आणा. ए बसा, खाली बसा, काही प्रॉब्लेम नाही, बसा. त्याचं काय आपण विचारून घेऊ त्याला, काही प्रॉब्लेम नाही. आपलाच माणूस आहे ना, आपला बांधव आहे, खाली बसा. आणि या शिवसंकल्प अभियानाला अतिशय जोरदार प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळतोय. शिवसंकल्प अभियान हे आपण राबवतोय. अरे बाबा जाऊ दे त्याच्याकडे, कुठे ते आपलंच आहे ना कोणीतरी, चल ठीक हा. आज तो त्यांचं जे आपलं मिशन आहे, मिशन अठ्ठेचाळीस, हे आपल्याला सक यशस्वी करायचं आहे. आणि म्हणून गेल्या दीड वर्षापूर्वी जो निर्णय आपण घेतला, या महाराष्ट्रातल्या तमाम सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार स्थापन करण्याचा, तुम्हाला माहीत आहे की त्यावेळेस शिवसेना वाचवण्याचं, धनुष्यबाण वाचवण्याचं, शिवसैनिकाचं खच्चीकरण थांबवण्यासाठी या एकनाथ शिंदेने ते धाडस केलं आणि माझ्यासोबत हा तुमचा संतोष बांगर पण खांद्याला खांदा लावून उभा राहिला. बालाजी कल्याणकर आहे, खासदार हेमंत पाटील आहेत, इतर आमदार पन्नास आमदार, तेरा खासदार आणि शेकडो नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, हजारो लाखो कार्यकर्ते आज सोबत येत आहे. आज प्रवेशाची एवढी रिंग रीग लागली आहे की काल आपल्या बीडचे अनिल जगताप आणि त्यांचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते हजारोच्या संख्येने सामील झाले. परवाच्या दिवशी परभणीचे लोक आले. या संपूर्ण महाराष्ट्रामधून गेले दीड वर्ष बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेसोबत सगळे येत आहेत. हे काय येत आहेत? आज जर मी चुकीचं पाऊल उचललं असतं, मी माझ्या स्वार्थ भावनेने पाऊल उचललं असतं, तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला असतात. हे प्रेम आहे आणि या राज्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी हा निर्णय घेणं आवश्यक होतं. मला काय मिळेल यापेक्षा या राज्याला काय मिळेल, या देशाला काय मिळेल, ही भावना ठेवून आम्ही हा निर्णय घेतला. आज आपल्याला माहीत आहे, जर हा निर्णय आम्ही दीड वर्षापूर्वी घेतला नसता, आज शिवसेनेचं अस्तित्व राहिलं असतं का? धनुष्यबाण तुम्ही गहाण टाकला तो आम्ही सोडवला आणि आज अभिमानाने धनुष्यबाण आपल्या सोबत आहे. बाळासाहेबांचे आशीर्वाद आपल्या सोबत आहेत, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे आशीर्वाद आपल्या सोबत आहेत. मग खरी शिवसेना कुणाची आहे? खरी शिवसेना तुमची आहे, आपली आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, ज्या लोकांनी शिवसैनिकांना रस्ता बंद केला, ताटकळत ठेवलं, त्यांचं खच्चीकरण होताना फक्त उघड्या डोळ्यांनी पाहण्याचं काम केलं, आज वर्षा सर्व शिवसैनिकांसाठी उघडा आहे, उघडा आहे. कोणी कार्यकर्ता तिकडे येऊ शकतो.
आणि म्हणून आज आज एक बदल घडलाय या राज्यामध्ये. विकासाचा बदल होतोय, विकासाला चालना मिळतेय. गेले अडीच वर्षात मागच्या जे साप सुरू असलेले प्रकल्प बंद करण्याचं काम ज्यांनी केलं, या राज्याला मागं नेण्याचं काम ज्यांनी केलं, मगाशी संतोष बांगर यांनी सांगितलं, घेणारे आहे, घेणं माहीत आहे, पण या एकनाथ शिंदेने कधी मागितलं नाही, घेतलं नाही. एकनाथ शिंदे देत गेला, देत गेला, देत गेला. आणि मी आयुष्यात माझ्या ठरवलंय, शिवसेनेचा या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून हा एकनाथ शिंदे आपल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण तुमच्या भल्यासाठी खर्च करणार आहे, या महाराष्ट्राच्या विकासासाठी खर्च करणार आहे. माझं कुटुंब, माझी जबाबदारी एवढ्यापुरतं माझं मर्यादित नाही. मी घरात बसून उंटावरून शेळ्या हाकणारा मुख्यमंत्री नाही. मी तुमच्यातला सर्वसामान्य कार्यकर्ता इथं मुख्यमंत्री म्हणून तुमच्या समोर.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.